नाही कसं काय?
अहो, आम्ही द्यायला दिला देत होतो फुकाट एक दोघाला, पण नेलं नाही. हे राजा फुकाट देत होतो.
होय.
हो, हे असलं असताना लहानपणी.
अरे बाबा, नशीब दिला नाही बाबा तुम्ही.
नाही, ते नेलंच नाही ते.
हा.
आणि ते त्याच ते पायवर झाल्यापासून स्पीड वाढलंय.
होय.
पुढल्या पुसेगाव हिंद केसरीला राजा आणि कन्हैया पळणार, आपली घरची गाडी.
काय होईल ते होईल, पण गाडी फिक्स आहे.
काय होईल ते होईल. हा, गाडी पळणार. ह्यो राजापेक्षा जास्त पळणार.
कशामुळे अनुभवावर सांगताय का?
अनुभवावरनं आणि राजाच्या शरीरात आणि ह्याच्या शरीरात पण लय फरक आहे.
मित्रांनो नमस्कार. आज लय दिवसातनं घरणिकी या गावात याचा योग झाला, लय दिवसात इच्छा होती. तर gharnikicha raja नेमका आता काय चाललंय त्याचं ती पण बघितलं. त्याबरोबर गोट्यावर कुठली कुठली वस्त्र अजून त्यांनी म्हणजे त्याच्यानंतरचा त्याचा भाव बिव कसं आहे, त्याची आई कोण आहे, सगळं आज या व्हिडिओ मार्फत पाहूया. बाबा नमस्कार.
हा, नमस्कार.
बाबा, राजाचं काय चाललंय आता नेमकं?
नेमकं काय नाही, आता निवांत आहे की आता फळाला जायची तयारीच करायची.
हा.
मग आता जाऊया, बघूया आता कुठला फड बाबू सांगेल त्या फडावर जायचं.
आता जरा बाबा गॅप न पडवता का?
नाही, 4-5 दिवस असतोच गॅप आम्हाला.
हा.
आम्ही 4-5 दिवसाच्या आत नाही एवढं सहज लय अडचणीत असला फड तर मग काढतो 1-2 दिवसात, नाही तर मग नाही काढत.
हा. आता मला वाटतं हिंदकेसरी झाल्यापासून लय बदल झालाच नाही ना बाबा राजाच्यात पण?
राजात बदल झाला की.
कसं आहे वागण्यात, कसं वागण्यात
वागण्यात लय बदल झाला, मारायला लागला तो ना.
हा.
ठीक आहे, आता बघताय तुम्ही व्हिडिओ मधनच बघा की आता मारतोय का नाही.
काय चालू, कुठल्या मैदानापासून मारायला लागलाय बाबा?
या म्हणजे तसा तसा बैल मारायला लागला अजितदादा केसरी बारामती या मैदानापासून.
काय झालं नेमकं तेव्हा?
नेमकं काय झालं तर त्यालाच माहिती.
हा.
तर शेमे झाली ना, बैलानं पाणी नाही मला पाजून दिलं आणि जवळच येऊन दिलं नाही.
हा.
तसंच बिघडला बैल तेव्हा. तिथनं पुढं म्हणजे हळूहळू आणि पुन्हा या बनपुरीच्या मैदानापासून जास्त मारायला लागला.
होय का? बरं, घरात सगळ्यांना आता मारतोय का?
घरच्यांना सगळ्यांनाच मारतो.
आता लय शांत होता आहे ना पहिला राजा?
लय शांत, कुणी बी धरून फोटो काढत होते त्या बारामती, कुठली कुठली येऊन काढत होती फोटो. ते तसं झालं का पुन्हा फोटोच काढून देणार.
राजाला पाहायला काय झालंय बाबा आता?
पायाला ते तसंच अजितदादा केसरी पासूनच तो तसा आहे.
पण तरी पळतोयच की आहे ना, त्याच्यानंतर पुसेगाव खेळला, सगळं खेळलं.
त्याचा काय प्रॉब्लेम नाही येत त्याला.
म्हणजे
समजे डॉक्टर बघितले काय नाही, डॉक्टर म्हणते ते त्याला घोड्यागत त्याला म्हणजे सवय लागले पायवर धरायची.
हा, म्हणजे सवय आहे पायावर गाडी, म्हणजे असं काय नाही दुखतंय काय नाही काय नाही.
हो, काय सुद्धा नाही.
हा.
आणि ते त्याच ते पायवर धरल्यापासून स्पीड वाढलंय.
होय.
हो.
म्हणजे
शिवराजाचा भाव.
हा.
ह्याचं नाव कन्हैया ठेवलंय.
हा.
आणि राजाची आई ही आहे.
ती राजाची आई होय.
हा, ही आहे.
आता पण किती वस्त्र झाले बाबा हिच्याकडनं?
4.
चार शर्यतीत पळती ती?
नाही नाही, ते 2 बाचीला दिली होती गाई ही.
मग? हा.
आम्ही म्हणजे कालवाड बारका असताना कन्हैयागत.
हा.
मग तिनं सांभाळलं, तिच्यात 2 येत झाली, तिथं बी ती 2च खोंड झाली तिला.
हा हा.
आणि तिनं सांभाळायची होणार म्हणून माघारी घालवली आणि मग तो आपला राजा झाला इथं आपल्या घरी.
हा. राजा झालं कसा होता बाबा? सेम असंच होतं दिसायला.
अरे असलं मी नव्हतं हो.
मग?
तुम्हाला ते बारकापणे ते फोटो जर बघितला तर कोणी म्हणत नाही ह्यो राजा आहे आता.
हा.
का हो?
असला वेळ लय खराब होतो उगाच केस त्याला एवढी एवढी वाढलेली हे काय वेगळंच होतं ते समजा.
हा. कसं काय तरी पण एवढं शरीर क्षेत्रात नाव तुम्हाला बी गुपित कळलं नाही कसं काय?
अहो, आम्ही द्यायला दिला देत होतो फुकाट एक दोघाला, पण नेलं नाही. हे राजा फुकाट देत होतो.
होय.
हो, हे असलं असताना लहानपणी.
अरे बाप, नशीब दिला नाही बाबा तुम्ही.
नाही, ते नेलंच नाही. ते म्हणले असलं म्हणजे ते दिसायला बेकार होतो हो एकदम. ते म्हणले असलं आम्ही दारात बांधतो काय नेणार म्हणले ते
मग कसं तयार केला बाबा तुम्ही त्याला? खुराक बिराक?
त्याला ते असेच असं म्हणजे आम्ही ते बारक्या पोरानं काय केलं, असं सोडून असं जवळ धरून चाल बघितली त्याची आम्ही.
हम्म.
चाल बघितली तर तो घोड्यागत चालतोय.
हम्म.
मग आम्ही त्या काळ्या संग शिकवला, झुपला, म्हणजे असं छकड्याला फिरवून आणला. फिरवून आणल्यावर त्याची चाल वेगळीच दिसली.
हम्म.
चाल वेगळी दिसल्यावर आम्ही लगेच बाबून ते चाल बघितली आणि बाबू म्हणला ना याला पायरा करून आपण फाडातच हाणायचा.
हा.
मग झाली सुरुवात आमची वाळजेच्या गावघाटात आम्ही पळवला.
बसला तेव्हा?
होय.
हा.
मग तत्त गुलाल सुरुवातीलाच म्हणजे त्या गाववाल्याने बी आम्हाला दिला.
हम्म.
मग सुरुवात त्याची गुलालातनच झाली राजाची, थोडक्यात म्हणा गुलालातच काढलं.
म्हणजे पहिलं मैदान ते गुलाबातच काढलं. हा.
मग तत्न सुरुवात झाली त्याची. मग पुन्हा गेलो वेजेगावला, वेजेगावात गटाला मार खाल्ला, तर काही कमी पळाला नाही.
हा.
आणि सुरुवात आमची फायनलला कुठनं झाली, भिकवडीच्या मैदानापासून गट पास करायला. गट पास तर केला बघा भिकवडीच्या मैदानाला पहिल्यांदा त्यानं.
हा हा. लय आनंदाचा क्षण असला बाबा ते.
आता काय उड्याच मारत होतो आम्ही, काय करायचं.
हा हा. तर यानंतर मला वाटतं चालू सीझनला धुमाकूळ घातला आणि पुसेगाव ज्या दिवशी झालं त्या दिवशी कसा आनंद होतो बाबा घरच्यांचा सगळ्यांचा काय?
ते वेगळंच डोळ्यातनं पाणी येत होतं, माणसांचं प्रेम बघून नुसतं येत होतं.
कारण बैलगाडी क्षेत्र आलं की पुसेगाव पाहिजेच आहे ना एकदा तरी, आणि त्यानं तरी एक नंबर करून दिला बाबा.
एकदा पाहिजे एक नंबर. गेल्या वर्षी आम्ही आलो होतो त्यातनं मोकळं
राजा होत होता गेल्या वर्षी
होता आदत मध्ये आदत होता तवा तवा पळत होता.
मग तवा एवढा नावा रुपाला नव्हता का?
हा, रावण नावाला नव्हता, आदत मध्येच होतो आम्ही.
तवा एवढा नावा रुपाला नव्हता राजा? हा. पण या वर्षी एक नंबर केला आहे ना.
या वर्षी एक नंबर.
आता ह्यो कसा वाटतोय तुम्हाला, म्हणजे राजागत नाव करेल बाबा ह्यो?
आम्हाला तरी अंदाज आहे,
म्हणजे चाल ढाल तशी असल्यामुळे. आता ज्याला तुम्ही बाबा म्हटला होता की ज्यानं फुकट बी नेला नाही राजा, तो परत माणूस तुम्हाला भेटला का कधी?
चालदाल आहे आहे रोज असते ती, संघच असते ती.
काय म्हणतो ते आता?
पोरांचं जोडीदार काय नाही ते म्हणत, ते तुमच्या नशिबाचा खेळ आहे म्हणते ते.
होय,
हो, ते काय आमच्या नशिबाचा खेळ नाही म्हणते.
म्हणजे एकदम असा काटकोळ होता का राजा तुम्ही?
काटकुळून असलं डबुरक होतं, असं गाढवागत दिसत होतं नुसतं.
होय,
हो,
मग तुम्ही फुकट द्यायला लागला एकीकडे.
फुकट फुकट
आता मग कालवड बिलवड झाली की नाही काय बाबा?
नाही आपल्यापाशी तर नाही अजून.
मग हिला सिमेंट भरता का आपलं जातीवंत बोलू का असं काय?
नाही नाही, हे आपलं डॉक्टर इंजेक्शन, हे नाही इंजेक्शन.
सिमेंटच राजा पण सिमेंटच आहे बे.
होय,
असं काय नाही की जातीवंत पहिला कधीच.
नाही हे बी त्याचाच आहे, हे बी त्याचाच आहे इंजेक्शन.
आणि ही काय ती काय बाबा?
ते गायचं ती दोन आहेत बघा, ते सर्जन तुफान.
म्हणजे खरेदी असं काहीच नाही बाबा अजिबात.
काय काय नाही, खरेदी नाही.
कसं काय
नाही नाही, आपल्या घरचे आहे ती.
आणि तरी शेड पण तुमचं बाबा साधं दिसते एकदम.
असं आता म्हणजे काय, आता सपाट दिसतेच की आपल्याला, वर काढच नाही आपल्याला.
आता सफरवर बांधा काढणार होता ना काहीतरी, आम्ही ऐकलं पुष्कळ राजानं.
नाही ना, काढायचं आहे की, पण ते इटा बिटा आणून ठेवल्या ते की, पण ते पाणीच एकदम बोरच कमी झालं.
हा,
मग आता पाण्याशिवाय कसं बांधायचं?
तिथं पाण्याची टंचाई आहे का बाबा जरा?
लय म्हणजे आता तुम्ही बघितलं, आम्ही पेरलं सुद्धा नाही. आम्ही यंदा म्हणजे कसं आहे, आम्हाला यंदा समजा एकातच खायला लागणार आहे. घरचं 5 दाणं नाही तर काय एक पिंडी नाही घरची जनावरांची.
होय.
हो हो.
बाबा शेठ ह्यो कोण त्याचा
नमस्कार, राजाचा भावच आहे सक्का.
सक्का ना? तुम्हाला काय वाटतं ह्याचं कसं वाटतं हे नियोजन तुम्हाला?
ह्यो राजापेक्षा जास्त पण
कशामुळे अनुभवावरून सांगताय का?
अनुभवावरनं आणि राजाच्या शरीरात आणि ह्याच्या शरीरात पण लय फरक आहे.
हा.
हे राजा असलं काय असं नव्हता राजा, तो कसा पीटी बाजू खोंड आहे, ह्यो पण सीमेचाच खोंड आहे.
तुला लोड घेत बसून ना मी याचा वळगुड आणायचं भरून बिरून तसलं काय नाही.
नाही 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 नाही, तसलं काय नाही. ह्यो पण तसला राजासारखाच आहे ह्यो.
हा,
आणि त्याच्याच आपलं त्याच आईच आहे, राजानंतरच झाला ह्यो.
मी काय म्हणतो, इन फ्युचर गाडी दिसेल आपली संकट
पुढल्या पुसेगाव हिंद केसरीला राजा आणि कन्हैया पळणार, आपली घरची गाडी.
काय होईल ते पण गाडी फिक्स आहे.
काय होईल ते होईल, हा गाडी पळणार. आता ह्याला शिकवायला आपण चालू करायचं, म्हणजे झोपायलाही.
हा बाई कधी आता घरणीकिचा राजा पुढचा आहे ना, मला वाटतं मथुरभर नाही कधी नियोजन झालं आतापर्यंत.
झाले की चाकणला.
कधी झालं होतं? होय का?
होय.
माझ्या लक्षात नाही मग तसं म्हणतो. सांगा ना परत आता कधी
आता नाही परत अजून कधी झालं, पण करू.
राजा आपलं मला वाटतंय मुंबईला नाही गेला आहे का नाही?
नाही ना, मुंबईला नाही.
कशामुळे बाबू शेट का नाही नियोजन लावत नाही?
आपलं पुण्याला गेलं तरी बैल बघितलं नाही, मग असं पाका टाकते, 2-3 दिवस खात नाही, मग त्यामुळे नाही जात.
म्हणजे नाहीच मुंबईला पाठवायची नादा लागत नाही.
नाही
मिंजोड बिंजोडला मिंजोड बी नाही ना खेळायला?
नाही, एक पण एक खेळले फक्त, एक आप्पांसाठी, किरण आप्पांसाठी.
हा हा, 10-10 सारखं कोणासाठी?
हा, किरण आप्पा.
किरण अप्पासाठी.
हा,
ओके ओके. आता नाहीच बिंजोडचा गुलाल
नाही नाही, एक सुद्धा नाही.
यंदा पाणी नाही बाबा, मग राजाच्या वैरणीचं कसं गेले?
वैरण का अशीच आणायची एकाचीच.
विकत परवडते का बाबा? पण
आता परवडलं ना परवडले तरी पण आणायला लागणारच की, घालाय पाहिजेच ना.
नाद आहे, नाद आहे बाबा.
नाद आहे.
राजाचं तुमचं नातं कसं आहे का? राजा मला वाटतं तुम्हाला चांगला ओळखतोय ना जवळ, कसं वाटतं तुम्हाला?
होय, काय मुलासारखंच.
हा, आता ती वासरू कधीपासून काढणार आहे तरी?
ते आता या 7-8 दिवसात आम्ही म्हणजे शिकवाय चालू करणार आहे.
चालू आहे बिलो आहे का बाबा?
हा, चालू आहे. म्हणजे
तुम्हाला नात पिढीच्या आत का कसं आहे नेमकं
कसं आहे, ह्यो नाद तसा आमचा पहिल्यापासून, म्हणजे आम्ही मध्यंतरी काळात कसं झालंय, पहिला नाद आमच्या घरी लय होती, 5-6 बैल कायम असायची चुलत हे बंदीच्या आधी नाही, पहिला काळ.
बंदीच्या आधी? हा हा, पहिलं काय.
पुन्हा आमच्या पिढीत मी बी पाळला होतो बैल, पण ते आपली शेतीसाठीच पाळलेलं.
हा हा हा
म्हणजे ही पळवायचा नाद नव्हता. हे एकमेव कारण म्हणजे बाब माने, बाब माने तेव्हा लय नाचत होता हो.
हा
बाब माने आमच्या विरोधातच होत.
हा,
<laughs> होय, तर त्याने नाद खरा लावला आम्हाला बाबून.
पण आज नाव झालं की बाबा त्याच्यामुळे.
हा, पण पुन्हा त्यानेच होऊन सांगितलं ह्यो बैल मी पळवणार बाबूनच.
हा.
मग त्याचं घरचं त्यानं सोडूनच दिलं बाबून, घरचा बैल विकून टाकला त्यानं.
सगळं राजाकडेच लक्ष.
हा, त्याला पळत होता चांगला बैल, त्यानं विकून टाकला. आणि जे राजाच्या मागे जो लागला त्यो, त्या अजून राजाच्याच माग आहे त्यो, असं आहे नाव त्याच्या.
नावावर पण त्यांच्याच गाडी पळते ना.
समजा तो करतोय, आम्ही काय शोधा ते बघत नाही.
फक्त आपली देखरेख तुम्ही घेता का शेडावरची?
हा, त्यानं आता सांगितलं, मग आता लोटला, उद्या जायचं असलं तर सांगतो ते आदल्या दिवशी.
मग तुम्हाला आदल्या दिवशीच कळतं का उद्या ह्याच्यावर नियोजन आहे?
नाही, बायलाच कळत नाही आणि आम्ही विचारत बी नाही त्याला.
हा, म्हणजे चल म्हणलं चालायचं कुठं पण.
चल म्हणलं का निघायचं.
तर आता किती दिवसाच्या फरकानं काढताय बाबा अंदाजे? किती दिवस तरी गॅप देता राजाला का?
4-5 दिवस. हा, 4-5 दिवस आहे.
बाबाजी आता चाललंय का नाही मैदानात बघा, माणसाचं लय लवकर लवकर बैल काढते आहे ना, ते बरोबर आहे का नाही मला सांगा फक्त.
होय. नाही, एक 2-4 दिवस तरी सुट्टी पाहिजे तशी बैलाला पाहिजे.
पाहिजेच ना फरक.
म्हणजे रिकवर म्हणजे कसं असतंय, त्या दिवशी पाणी प्यायलेलं नसतं, खाल्लेलं नसतं, बैल एक रिकवर व्हायला 1-2 दिवस तरी जायला पाहिजे ना.
हा हो हो हो. आता घरी आले बाबा कशी काळजी घेता राजाची परत पळून आल्यावर दुसऱ्या दिवशी?
काय नाही, आपण हा हीच रोजची पद्धत, आपले वैरण घालायची, काय खाद्य खायला ते चारायचं, एवढंच.
हा, पण आता आता लय तयार झाला ना राजा बाबा, तुम्ही म्हणताय पहिल्यापेक्षा तसं.
नाही ठाकला बैल, ठाकलाय बैल, ठाकलाय
होय का? कसं काय? काही पळून पळून का सारखं एक नंबर स्पीड लावून?
नाही, पळून नाही, ते जरा अलीकडे जरा खाद्य खायचा कमी झालाय बैल.
कशामुळे बाबा झाले? डॉक्टरने विचारलं?
विचारलं की पण कमीच झाले, तेवढं थोडं मापाच खाते, 7-8च खाते गोळ नाही खात.
म्हणजे म्हणजे पहिलं खायचं तसं खात नाही का एवढं? चारलं तरी बाबा
आम्ही कावा नाही त्याला, म्हणजे असं दाडलाही देऊन काटलं, कधी चारलं नाही त्याला, इच्छेनं खायला तेवढं.
मग त्याच्या इच्छेला खायला तेवढंच. आता काय असतं ओलं वाळकं दोन्ही वैरण?
हे काय आता तुम्हाला दिसतंयच की आता समोरच, हे मकाचं पालं दिसतंयच की तुम्हाला.
हो हा, पवनी बिवणी
पवणे बिवणे काय नाही, सराव काय नाही, काय नाही तसलं, फेरा नाही त्याला पहिल्यापासूनच काय नाही.
डायरेक्ट शेड बी आहे, शेडातच आहे ना. पावसाळी बीज असतो बाबा.
हा हा, इथंच असतो.
ते आत्ता बांधले का पत्र्याचं?
हा हा, तिकडेच होता, त्या गायपाशीच होता.
पहिले कुठं तिकडे होता? नमस्कार, लय दिवसात योग झाला बरं का तुमच्या घरी याचा.
नमस्कार. होय होय होय, लांब आलाय तुम्ही आमच्या गाव ओळखत आलाय का?
कुठं गेलो तिथं.
हा.
काय सांगाल जरा राजाबद्दल आता कसं आहे काय? तर पाय कसं आहे? पाय जरा वर दिसतोय म्हणून म्हणले.
आणि पाय ते आता या 2 महिन्यात लय जोर धरायला लागले.
हा,
डॉक्टर बिक्टर येऊन सगळं केलंय, पण ती काय
पण मी इथं दिसतोय पण मैदानात तर पळताना दिसतोय मला जोरात तो चालताना,
मैदानात पळतोय, पण घरी या आड्यात पण पाय उचलते, पळताना चालताना काय रिलॅक्स असलं का पाय उचलते.
म्हणजे रिलॅक्स असल्यावर पाय उचलतोय का वर? मग काय डॉक्टर काय म्हणतात काय नक्की?
डॉक्टर म्हणते ते होईल सगळं, ती इंजेक्शन ही करते, ती गोळ्या औषध दिले, पण ती काय फरक काय पडत नाही.
हा हा, तुम्ही बाबा त्याला लहानपणीपासून बघितलं आहे ना, तर बाबा म्हटले ते खरं होते अक्षरशः एकेकाळी द्यायला निघाला तुम्ही त्याला.
होय. हा, आधी म्हणजे माझ्यापाशीच बैल होता आणि या गावात पण मी पहिल्यांदा नाद केला, आता नवीन नाद सगळ्याच्या आधी 2010, 10, 11, 12, 13 बंदीत माझं खोंड्या घेतलं तेव्हा आम्ही घेतलं होतं 33,000ला, 91,000ला घेतलं आणि तिथनं बैलगाडीच बंद झाली.
हा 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 हम्म.
परत ना 2017ला पण पहिल्यांदा मीच घेतली
हा बरोबर, बंद आहे अरे पण हिंदकेसरी पण तुम्हीच केला घ्या ना, ती पण महत्वाचं आहे गावातला.
राजाला. होय पण आमची पळवताना मग या दादा पण यांना घेऊन यायचं.
हा. म्हणजे बाबांनी पहिला असं नाद नव्हतं का काय?
ती नाही, पहिले त्यांची होती, त्यांच्यातच बैल होती, पण आपल्याशी आवताची.
हा, मग बाकी सगळं आता नियोजनच तुम्हीच बघता ना?
हो.
ती बाबा मगाशी म्हटलं मला त्या अक्षरशः द्यायला निघाला होतं एकीकडे, असं होतं घरी राजा काटकोळा.
तो बैल तसा होता हो, ते काय देखणं का फेकणं इंजेक्शन असल्यामुळं.
फुकट कोणी नेलं नाही, फुकट दिलं तर कोणी नेलं नाही.
हा
होय.
हा
<laughs> पण तुम्ही चालू ओळखली का त्याची नक्की?
आम्ही नाही, आम्ही बघितले एकदाशी, मग ते नेलं वाळ जरा तिथं असं चोरून मैदान भरत नव्हते मध्ये, बंदी आहे का.
माहिती आहे की? हा हा.
मग तेव्हा ती जरा आम्ही डायरेक्ट गावघाटातच पळवलं.
हम्म.
मग तिथं चौथा नंबर केला. मग त्यापेक्षा जरा भारीतला पायरा 4-5, म्हणजे पहिल्यांदा 4000 दिलं तर.
म्हणजे टप्प्याटप्प्याने झालाय वर आहे ना, असं काय नाही, टप्प्याटप्प्यानेच वर आला.
हा, मग पहिल्यांदा 4000चा बैल घातला होता पहिल्यांदा त्याला वायदी 4000.
पहिली वायदी 4000 रुपयाला दिसत होती, हा.
मग परत ना आमचा दोस्त होतो निवृत्त, त्यावेळेस 8-9 हजार दिले.
हम्म.
मग तिथं दादाजी आणि माझी गाडी एकाच सेमीत आली. आमची जरा बाहेर गेली आणि दादाजी लागली.
हा.
मग तिथनं पुढे हळूहळू हळू मग ते माझा फोन मी 1,60,000 आणि तिथनं पुढे मग राजाच, दुसरं करत नाही. परत मी घेतली 2-3 घेतली, पण राजामुळे त्याला झोपायचं होत नाही, असे घर जाळून ऐकली, झोपलीच नाही ती.
हा. <laughs> म्हणजे ती हा
नाही, सत्य परिस्थिती आहे बरं का, सत्य परिस्थिती आहे. त्यानं मला वाटतंय या दोन खोडात त्यानं जवळजवळ 60,000 तोटा
तोटा खाल्लाय.
फक्त राजा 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 प्रेमापोटी ना.
म्हणजे आणली ती मस्त देखणी आणली, पळली, दुसऱ्याकडे विकली का लगेच पळली ती, पण आपल्याला झोपाय सुद्धा झाली नाही.
बाबाशेला विचारू का, बैल पळतो म्हणजे आपल्याला मागणी होतीच का नाही का नाही?
होय
किती अंदाज सांगा फक्त, कितपर्यंत झाले आपल्या राजाला आतापर्यंत आसपास?
नाही तसं काय ते विकत घेणाऱ्याच किमती, तिचं काय असते ते कितीला पण घेऊ शकतो.
केलं ते मोठ्या मोठ्या मागण्या गेले, विक्रमी झाले
होय होय, सगळ्यांनी माझ्या सगळ्या युट्यूब वाल्यासनी सगळं माहित झाले कितीला मागे
तरी कितीपर्यंत गेला अंदाज?
1 कोटी रुपयाला मागे.
मागणी आली तोपर्यंत आहे ना. पण एवढं घरणीच्या गावात येणं बी आहे की नाही, मोठंच बात आहे की नाही?
बरोबर
मोठी मोठी माणसं तसेल का भेटायला इथं घरणीकीला आता
येते सगळे आहे आपल्याला भेट.
राजामुळं?
आज हिंद कशी झाले आपल्याला सगळे येऊन भेटून गेले,
काही तरी झाले या गावात मिरवणूक काढली होती तुम्ही गाववाल्यांनीच ना पुढून.
मिरून काढले. होय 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 केलं की आता काय ही विठी आणले, आता तेच म्हटलं की माझा पण बांधताना ही पण बांधून टाकायचं.
आता शेडाचं नियोजन करताय का नाही बाबूजी? दोन्ही गोटे
पाणी नाही हो, पाण्याचा विषय झाला. हे बघितलं तुम्ही आता आम्ही सरकारी पाणी आले तिथं घेतोय, सगळं विकतच आहे.
मग कसं करता? हो बघितलं की वैरण बिरणच विकतच होय सगळं.
आता ही इथं तर काय नुसती बैल माझ्या मासरांनी सुद्धा विकतच वैरण, पण ती काय फायद्यात आहे हो, ती दूध देते, ती पगार येतोय मग ती भेटते.
अरे शोकचा विषय ह्यो.
इथं काय आहे, ही दोघ काय करतात, ते राजा जीवावर सगळं आहे.
नाही, राजामुळे हाय बा, आहे ना.
हा.
माहिती
तो कुठला आहे बाबा?
तो सर्जा सुरुवातीचा नाद आम्हाला चालू केला त्यानं सर्जानं.
हा हा हा.
ते पहिलं खांड झाल्यावर आम्ही असंच म्हणजे बाबू हे झोपायचे ते पळवायचे, मग आम्ही बी नेऊन पळवायचो त्याला. असं करत करत पुन्हा मग नाद लागला आम्हाला.
सर्जापासून धावणी सुरुवात म्हणलं तरी चालेल का बाबा?
सुरुवात धावणीपासून त्याचीच आहे.
म्हणजे घरच्या कामासाठी काय शर्दीसाठी ठेवला होता
नाही नाही नाही, त्याला काय सुद्धा काम नसतं.
मग?
हाय असा बैल आहे तो.
घरचं कामाला ट्रॅक्टर आहे की आपल्याला.
नुसतं पाळा जाऊन पाळायचं राजाला.
हा, पाळायचं म्हणून पाळाय.
त्याच्यानंतर राजा आणि ह्यो बाबा अजून एक आहे.
हा, ते त्या सारे ज्या पाठीव ह्यो झाला या.
हा.
तुफान.
तो म्हणजे हे जे पण आहे तुमच्या इथंच आहे?
हा, आहे की.
कुठं आहे?
ते आहे गे, तिकडं आहे.
ह्यो पण शर्यतीला वापरला कसा?
वापरला होता की. शेबी चांगला गटपाशी करत होता.
ह्यो हा.
पुन्हा राजा जसा म्हणजे जास्त पळायला लागला तशी ह्याला बांधूनच ठेवला.
का हो, काढत नाही बाबा अजिबात?
आणि पैशाचे हे खेळकी होत नाही ते ना.
नाही, पण आता राजा मुळात तुमची ओळख झाली, त्यामुळे पैरे येतील का त्याला पण बाबा?
पहिले येणार की, पण नाही काढ वाटत, पोरांची लय आपदा होती. मग दोन गाड्या पळवायच्या म्हटलं तर पोरांची लय आपदा होती.
हा.
मग ह्या गाडीकडे कोण जायचं आणि त्या गाडीकडे कोण जायचं असं होतं होतं लय आपदा.
तसं असतं का? आता आज किती दिवसात धुतला राजाला? आता धुत होता तुम्ही?
आता आता परवा धुतलाय ना.
हा.
हे मायणीचं मैदान करून आल्यावर दुसऱ्या दिवशी धुतला ना, आज धुतलाय मग.
आता इथं बाबा एका जागेवर असतो घरापाशी बैल?
हा, आता तुम्ही बघताय, व्हिडिओ दाखवा तुम्ही साऱ्यांना, या काय जाव्या बाहेर.
जरा मारतो येऊन भीती वाटते. तिथनं जरी सुटला बिटला बाबा तरी एवढ्या तेवढ्या जातो कुठं पण.
कुठं जायचं आहे ते? इथनं घरीच जाणार आहे, दुसरीकडे कुठं जायचं आहे त्याला? कुठं न्यायला येतं फिरवायला तरी तवा हे लांब जायला त्याला.
हा.